अकोला जिल्ह्यातील बार्शीटाकळी दगडपारवा रस्त्यावर सकाळी एक भीषण अपघात झाला. विटा घेऊन जाणाऱ्या ट्रकने दोन दुचाकी आणि एका ट्रकला धडक दिली. या विचित्र अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाला असून सात जण जखमी झाले आहेत. संपूर्ण घटनेच्या तपशिलासाठी बघा हे वृत्त. अकोला जिल्ह्यातील बार्शीटाकळी दगडपारवा रोडवर सकाळच्या सुमारास एक भीषण अपघात घडला. विटा घेऊन जाणाऱ्या ट्रकने दोन मोटरसायकल आणि एका ट्रकला जोरदार धडक दिली. धडक इतकी जबरदस्त होती की ट्रक रस्त्याच्या कडेला पलटी झाला. अपघातात एका व्यक्तीचा मृत्यू झाला असून सात जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींवर तात्काळ बार्शीटाकळी येथील रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक प्रकाश तुनकलवार यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. स्थानिक नागरिकांच्या मदतीने बचाव कार्य सुरू करण्यात आले, कारण ट्रकच्या खाली अजून काही लोक अडकले असण्याची शक्यता वर्तविली जात होती. घटनास्थळी गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. ट्रक उलटल्याने रस्त्यावर वाहतूक ठप्प झाली होती, मात्र पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली. घटनास्थळी पंचनामा करून तपास सुरू करण्यात आला आहे.
पोलीस स्टेशनला माहिती मिळाली की अ, रेडवा महान टी पॉईंटवर अ, अपघात झालेला आहे. तर आम्ही अपघातस्थळी पोहोचल्यावर पाहिली परिस्थिती, तर विटा दोन मोटरसायकल स्वारांना धडक देऊन तो झाडावर अ, आहे. त्यामध्ये एक मोटरसायकल स्वार जागेवरच अ, मरण पावलेला असून बाकी सात जण जखमी आहेत. त्याच्यातील चार जण गंभीर जखमी आहेत. ते सर्व जखमींना आम्ही अकोला येथे उपचारासाठी अ, पाठवण्यात आलेले आहे आणि मृतकाची डेड बॉडी पण पी एम करिता अकोला येथे रवाना करण्यात आली आहे. वाहतूक सुरळीत करण्यात आलेली आहे. शांत.
सर, ते मृत्यू किती आहे?
अ, एक मरण पावलेला आहे, त्यामध्ये मोटरसायकल स्वार आहे.
एक मरण पावले आणि आणि गंभीर किती आहे?
गंभीर अ, चार जण आहेत त्याच्यातले. त्याच्यातला ड्रायव्हर पण जखमी झालेला आहे, ड्रायव्हर पण पाठवलेला आहे.
घटना कशी घडली आहे?
अ, घटनेचा आता अजून आम्ही विचारपूस केलेली नाही. प्रत्यक्षदर्शी त्यांना विचारपूस करून कशी घटना घडली ते आम्ही आता निष्पन्न करणार आणि त्या गुन्ह्याचा तपास करणार.
बार्शी टाकळीच्या रस्त्यावर झालेल्या या अपघाताने पुन्हा एकदा वाहतुकीच्या नियमांकडे दुर्लक्ष किती घातक ठरू शकतं हे अधोरेखित केलं आहे. ट्रक चालकाच्या निष्काळजीपणा की या घटनेमागे दुसरं काही कारण याचा तपास पोलीस करीत आहेत.